भव्य आणि दिव्य असं रामबा कट्टा केसरी सन 2025 आज या ठिकाणी संपन्न झालं. या ठिकाणी 62 फेरे गटाचे झाले, 3 सामने झाले. एकूण 65 गाड्या या ठिकाणी सेमीला पाहिल्या. त्यातल्या या ठिकाणी 7 गाड्या फायनलला पात्र ठरल्या, 7 गाड्या क्वार्टरला फायनल ठरल्या. त्यातला फायनलचा फेरा या ठिकाणी पळून आला, तो निकाल या ठिकाणी मी घोषित करतोय. रामबा कट्टा शर्यत केसरी आजच्या भव्य आणि दिव्य अशा मैदानातील 7व्या क्रमांकाची मानकरी ठरली गाडी तास क्रमांक 4 मधून पळाली गाडी भैरवनाथ प्रसन्न सनी ड्रायव्हर वाघोली, लक्षा ग्रुप वाघोली या गाडीचा आजच्या भव्य आणि दिव्य अशा मैदानामध्ये 7वा क्रमांक आला.
ही गाडी पळाली. सनी ड्रायव्हर वाघोली, निखिल मोरे, लक्षा ग्रुप वाघोली यांचा लक्षा पळाला आणि त्यांच्यासोबत कुमारी ऋतुजा गोरखशेठ मांगणे मांगणेवाडी पुणेकरांचा सचिन महा पिंपोळे यांचा कन्हैया पळाला. ते आजच्या मैदानातील 7व्या क्रमांकाचे मानकरी ठरले.
सुंदर असं मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं. रामबा कट्टा केसरी सन 2025 पहिल्या पर्वातील पहिलं मैदान आणि आजच्या मैदानातील 6व्या क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक 5 मधून पळाली गाडी पद्मावती प्रसन्न पार्वती शंकरराव वेलके पाटील नागोबाळे भोर या गाडीचा 6वा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. कृष्णकांत बेलके पाटील, हर्ष बेलके पाटील नागवाडी यांचा शंभू पळाला आणि त्यांच्यासोबत मास्तर भुयाळी टिलूकाका तारू भुयाळी बोरकरांचा मास्तर पळाला. ते आजच्या मैदानातील 6 नंबरचे मानकरी.
सुंदर असं पारदर्शक मैदान सकाळपासून या ठिकाणी संपन्न झालं. रामबा कट्टा शर्यत केसरी आयोजित भव्य आणि दिव्य अशा मैदानातील पंचम क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक 1 मधून पळाली गाडी आहे तुळजाभवानी प्रसन्न आयुष योगेश फरंदे आणेवाडी या गाडीचा आजच्या भव्य आणि दिव्य अशा मैदानामध्ये पंचम क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. राहुल ड्रायव्हर मरडे, आयुष योगेश फरांदे आणेवाडीकरांचा सुंदर, अमर आणि अमर राजे माने साईगाव यांचा सुंदर आणि त्यांच्यासोबत समर्थ अजित शेठ वेगळे गोठावडे मुळशी यांचा मिल्खा शेठ पळाला. ते आजच्या मैदानातील 5 नंबरचे मानकरी.
सुंदर अशी गाडी पाहिली होती राहुल ड्रायव्हर मरडे, आयुष योगेश फरांदे आणि अमर राजमाने सायगावकरांचा सुंदर, समर्थ अजित शेठ वेगळे घोटावडी मुळशीकरांचा मिल्खा सेठ आजच्या मैदानातील पंचम क्रमांकाची मानकरी. दोन गाड्यांमध्ये 3 आणि 4 साठी आटी आणि तटीची लढत झाली. या ठिकाणी पंचांनी एकत्रित आले. निकाल देताना तास क्रमांक 2 आणि तास क्रमांक 7 ला या ठिकाणी 3 आणि 4 साठी सामना निकाल देण्यात आला. सुंदर अशा दोनही गाड्या पाहिल्या. तास क्रमांक या ठिकाणी 2 वरती गाडी पाहिली Shrinath Gayatri pharma dairy farm Malwadi Maharashtra Kesari Sonya driver Ramoswadi आणि तास क्रमांक 7 वरती गाडी पाहिली ओम साईराम प्रसन्न डॉक्टर मंदार मळी किकवी सरपंच रोहिदास बापू चोरगे कार्तिक आप्पा सोहावळ बांडीवाडी या दोन गाड्यांना या ठिकाणी आज 3 आणि 4 साठी सामना निकाल देण्यात आलेला आहे.
सुंदर अशी गाडी पळाली. Shrinath dairy farm Malwadi Sonya driver यांचा सर्किट आणि
त्याच्या जोडीला सोन्या ड्रायव्हर रामोसवाडी बोर पुणे, प्रतीक शेठ वैली माऊली कृपा बैलगाडी संघटना आळंदी देवाची यांचा ससा पाला. ससा आणि सर्किट हे आजच्या मैदानातील तृतीय चतुर्थसाठी मानकरी ठरली. आणि सुंदर अशी दुसरी गाडी पैलवान वीरानानासाहेब पिसे पठारवाडी, कुमारी कार्तिक अप्पा सोळ भांडेवाडी, विशाल पायवडी डोंजे, भैया ड्रायव्हर बांबवडीकरांचा तेजा आणि तिथून सरपंच रोहिदास बापू चोरगे, सोपानभाऊ चोरगे, घनश्यामदादा जगदाळे वडकर यांचा हिंदकेसरी हरण्या पाला. त्याच्या भव्य आणि दिव्य अशा रंभा कट्टा केसरी मैदानातील तृतीय आणि चतुर्थ क्रमांकाची मानकरी ठरले. दोन गाड्यांमध्ये अटी आणि तटीची लढत झाली. भव्य आणि दिव्य असा रंभा कट्टा शर्यत केसरी मैदानातील 2 नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक 3 मधून पलगाडी भैरवनाथ प्रसन्न पप्पू शेठ अलगुडे राजगड, राहुल पवार भिलारवाडी कात्रज, ओमकार खेडेकर बुलढाणा या गाडीचा आजच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. ओमकार खेडेकर बुलढाणा, मदने साहेब बारामती, पप्पू शेठ अलगुडे वडगाव राजगड यांचा फायर पळाला आणि त्यांच्यासोबत अन्मय अभिजित गारे मावळकरांचा महाकाल पळाला. ते आजच्या मैदानातील 2 नंबरचे मानकरी.
भव्य आणि दिव्य असा रंभा कट्टा शर्यत केसरी मैदानातील जवळजवळ 62 फेरे, 7 सेमी आणि या ठिकाणी फायनलचा फेरा पळून आला. त्या आजच्या मैदानातील 1 नंबरचा मानकरी ठरलेली गाडी. तास क्रमांक 6 मधून पळाली श्रीनाथ प्रसन्न अडवलनाथ प्रसन्न दांगवडी, बाळा ड्रायव्हर करजे बोर बंटी कदम विंग या गाडीचा प्रथम क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. अडबलनाथ प्रसन्न दांगवडीकरांचा सर्जा पळाला आणि त्यांच्यासोबत नितीन शेठ शेलार लोणावळा लोणावणेकरांचा हरण्या पळाला. सुंदर अशी गाडी आजच्या मैदानासाठी 1 नंबरचे मानकरी ठरले.
विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचा, चालकांचा, चाहत्यांचा या ठिकाणी संयोजक आयोजक कमिटीच्या वतीनं मनपूर्वक धन्यवाद. चला क्वार्टरचे बैलगाडी मालक बक्षीस घ्यायला स्टेज पशी यायचं आहे.